चार हजार पाचशे रुपयात पितळाचे दोन हंडे घेतले, त्यावर एकनाथ शिंदेंचं नाव टाकले. लाडक्या बहिणीच्या प्रेमाने मुख्यमंत्री भावूक. ही योजना सुरू केल्यानंतर महिलांचा तुफान प्रतिसाद या योजनेला मिळत आहे. राज्य सरकारच्या वतीनं रक्षाबंधन सणाचा मुहूर्त साधत महिलांच्या बँक खात्यात दोन महिन्यांचा एकत्र हप्ता म्हणून तीन हजार रुपये जमा करण्यात आले. पहिल्या टप्प्यात जवळपास सव्वा कोटी महिला भगिनींना या योजनेचा लाभ मिळाला, त्यामुळे महिलांनी समाधान व्यक्त केलंय. अनेकांनी राज्य सरकारचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानले आहेत. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका लाडक्या बहिणीची भेट घेतली. या बहिणीने योजनेतून मिळालेल्या तीन हजार रुपयातून चक्क घुंगरू टाळचा व्यवसाय सुरू केल्याचं पाहायला मिळतंय. आता धुळे जिल्ह्यातील एका लाडक्या बहिणीने मिळालेल्या चार हजार पाचशे रुपयातून चक्क दोन पितळाचे हंडे विकत घेतले असून त्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं नाव टाकलंय. धुळे जिल्ह्यातील या लाडक्या बहिणीचं प्रेम बघून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भावूक झाले आणि या घटनेनंतर विरोधकांकडून होत असलेल्या टीकेला प्रत्युत्तर देत लाडक्या बहिणींकडून मिळत असलेल्या प्रेमाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. पंधराशे रुपयात काय होतं असा प्रश्न विरोधकांकडून उपस्थित केला जात असला तरी आमच्या बहिणींना मायेची भेट देण्याचं समाधानच एवढं मोठं होतं की क्षुल्लक टीका आम्ही नजरेआड केल्या. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर आजवर मनाला मुरड घालत आलेल्या आवडीच्या गोष्टी कोणी घेतल्या, कोणी छोटेखानी व्यवसाय केला. आम्ही देत असलेली ओवाळणी बहिणी प्रेमानं स्वीकारत आहेत, यातच आमचा आनंद आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. तसेच धुळ्यातील एका भगिनीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून मिळालेल्या चार हजार पाचशे रुपयातून पितळाचे दोन हंडे घेतले आणि त्यावर भावाकडून सप्रेम भेट म्हणून माझे नाव टाकले. ते पाहूनही आनंदाश्रू तरळले, अशी भावनिक पोस्ट ट्विट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या अधिकृत अकाउंटवरून केलंय. आमची प्रामाणिक भावना या भगिनींपर्यंत पोहोचते आणि त्यांच्या आणि आमच्या नात्यात मायेची गुंफण होते, यापेक्षा आणखीन काय हवं? लाडक्या बहिणींचा विश्वास, माया ही मुख्यमंत्री आणि भाऊ म्हणून मला मिळालेली आजवरची सर्वात मोठी आणि मौल्यवान भेट आहे, असंही मुख्यमंत्री शिंदेंनी म्हटलेलं आहे.
एकनाथ शिंदे यांच्याकडून लाडकी बहीण सप्रेम भेट भांडे भांडे पितळाचे दोन अंडे.
एकनाथ शिंदे यांच्याकडून
हा, सप्रेम भेट करा. सप्रेम भेट.
लाडकी बहीण
सप्रेम भेट.
सप्रेम भेट.
हा, एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याच्याकडून साडेचार हजार रुपये भेटले.
हा.
ते दोन अंडे घेतले, त्याचं नाव मी आज टाकते, सगळेजण ऐका.
ऐकलं का?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.